नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रसाद म्हात्रे ब्लॉग्स या तुमच्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूपच जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. जसं की मित्रांनो, मी 6 दिवस आधी एक व्हिडिओ अपलोड केला होता बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जे 16 स्पर्धक गेले आहेत त्यांचं आठवड्याचं मानधन किती आहे ते सर्व काय मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर ती व्हिडिओ तुम्ही अजून पण पाहिली नसेल तर इथे लिंक देतोय, तर ती लगेचच जाऊन व्हिडिओ वॉच करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. आणि मित्रांनो, त्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद तुमचा मिळाला होता, तर तोच प्रतिसाद पाहून मी ही एक मराठी बिग बॉस 5 सीझनवर नवीन व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, जसं की दिवसांदिवस बिग बॉस मराठी 5 हा ट्रेंडिंगला येत चालला आहे आणि जी लोकं नव्हती बघत ती लोकंसुद्धा मराठी बिग बॉस 5 सीझन पाहायला लागली आहेत, कारण खूप छान छान कलाकारसुद्धा गेले आहेत 5व्या सीझनमध्ये. तर म्हणून खूप जास्त मराठी लोकंसुद्धा आता मराठी बिग बॉस पाहायला लागली आहेत. तर 4 सीझन एवढ्या नव्हते पाहत आणि एवढ्या ट्रेंडिंगला पण नव्हता मराठी बिग बॉस, पण ही जी 5वी सीझन बिग बॉसची चालू झाली आहे बिग बॉस मराठी 5 सीझन 5, तर हा जो सीझन 5 आहे तो भरपूर ट्रेंडिंगला येत चालला आहे. आणि जे 16 स्पर्धक गेले तर त्यांनीच हा या बिग बॉस मराठी 5 सीझनमध्ये एक नवीन ट्विस्ट निर्माण केली आहे. त्यामुळेच आपल्याला कधी एपिसोड लागतो बिग बॉसचा याची आतुरता लागलेली असते आणि आपण बिग बॉस मराठी 5 बघतच आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण असं पाहणार आहोत की जसं सध्याच्या घडीला मराठी बिग बॉसच्या घरामध्ये 15 लोक आहेत, एकूण 16 लोक गेले होते या मराठी बिग बॉसच्या घरामध्ये. तर फर्स्ट वीकमध्ये पुरुषोत्तम दादा पाटील हे घराच्या बाहेर गेले आणि त्यानंतर सेकंड वीकमध्ये 6 जण नॉमिनेट झाले, पण एक पण सदस्य बाहेर गेला नाही. आणि आता थर्ड वीक चालू झाला आहे, त्यामुळे आपल्याला आतुरता वाढत जाते, कधी लागतो कधी लागतो बिग बॉस. तर मित्रांनो, तसंच आपण थर्ड वीकमध्ये आपण पाहतोय 6 जण नॉमिनेट झालेत. या व्हिडिओमध्ये आपण असं पाहणार आहोत की जे 15 सदस्य आहेत मराठी बिग बॉसच्या घरामध्ये त्यांना किती वोट्स आहेत आणि 1 ते 15 रँकवर कोणकोणते सदस्य आहेत आणि कोणत्या स्पर्धकाला कसा पब्लिकचा प्रतिसाद भेटतोय आणि कोणत्या स्पर्धकाला जास्त वोट आहेत, ते सर्व काय आपण या रँकनुसार या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सुरुवात करायच्या आधी आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण लवकरच आपले 3000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. काही थोडेसे सबस्क्रायबर कमी आहेत, तर लगेचच सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि आपल्या चॅनलचा एक सदस्य होऊन जा. असेच आपण वेगवेगळे कंटेंट आपल्या चॅनलवरती दाखवत असतो, तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि सदस्य होऊन राहा. तर चला तर मित्रांनो, 1 ते 15 सदस्य आहेत, तर 15 नंबरपासून आपण नावं सांगायला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, रँक 15ला आहे तो म्हणजेच हा मुलगा जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, याचं नाव आहे निखिल दामले. तर मित्रांनो, हा निखिल दामले 15 नंबर रँकला आहे. सीझन 5 जेव्हापासून चालू झाला आहे तेव्हापासून आपण निखिल दामले याला पाहतोय. घरामध्ये काहीसा चांगला कॉन्टेंट नाही आहे या मुलाचा, म्हणजेच निखिल दामलेचा, आणि खूप कमी सुद्धा बोलतो आणि खूप शांत स्वभावाचा मुलगा आहे. जसं की आपण याचे इंस्टाग्रामवरचे जर फॉलोअर्स बघितले तर फॉलोअर्स खूप जास्त आहे त्याचे निखिल दामलेचे, आणि कंटेंट एकदम चांगले क्रिएट करतो, त्यामुळेच आज बिग बॉसमध्ये हा गेला आहे. तर आपला मराठी मुलगा आहे, याला सुद्धा खूप खूप जास्त वोट करा तुम्ही, आणि कारण याचे वोट पण कमी आहेत, कारण बिग बॉस मराठी 5 मध्ये बिग बॉसच्या घरामध्ये कॉन्टेंट थोडा कमी आहे या मुलाचा, निखिल दामलेचा, म्हणून हा रँक 15ला आहे. तसंच मित्रांनो, रँक 14ला आहे ती म्हणजेच योगिता चव्हाण. तर मित्रांनो, ही योगिता चव्हाण ही इंस्टाग्रामवर हिचे भरपूर जास्त फॉलोअर्स आहेत आणि वोट्स थोडे जास्त आहेत निखिल दामलेपेक्षा हिला, म्हणून ही रँक 14ला आहे. आणि ही स्वतःच बोलते की मला बिग बॉसच्या घरामधून बाहेर जायचं आहे, त्या कारणाने ही नॉमिनेट सुद्धा झाली आहे. आणि मला तर वाटते या वीकमध्ये निखिल दामले नाहीतर योगिता चव्हाणचा नंबर लागू शकतो. तसंच रँक 13ला आहे तो म्हणजेच घनश्याम दरोडे. तर मित्रांनो, घनश्याम दरोडेबद्दल बोलायला गेलं तर छोटा पुढारी. तर मित्रांनो, हा जो छोटा पुढारी आहे घनश्याम दरोडे, तो म्हणजेच याचा कॉन्टेंट थोडा चांगला आहे आणि निकी आणि याचा थोडं जमतं घरामध्ये बिग बॉस मराठी 5 मध्ये कॅमेरा समोर सुद्धा दिसतो हा घनश्याम दरोडे. छोटा पुढारी आहे, त्या कारणाने थोडी थोडी ट्विस्ट सुद्धा आणतो बिग बॉसच्या घरामध्ये आणि त्यामुळेच हा रँक 13ला आहे. तर मित्रांनो, तसंच रँक 12ला आहे तो म्हणजेच पंढरीनाथ कांबळे, जो तुम्ही स्क्रीनवर बघताय. तर मित्रांनो, पंढरीनाथ कांबळे हा रँक 12ला आहे, कारण घनश्याम दरोडेपेक्षा पंढरीनाथ कांबळे यांचे वोट्स थोडे जास्त आहेत आणि पब्लिकचा सपोर्ट सुद्धा भरपूर आहे. तर मित्रांनो, पंढरीनाथ कांबळेबद्दल जर बोलायला गेलं तर यांना पॅडी म्हणून बोललं जातं बिग बॉसच्या घरामध्ये आणि बाहेर सुद्धा, कारण एक जुने कलाकार आहेत आणि चांगला प्रतिसाद सुद्धा पब्लिक त्यांना देते, चांगले वोट सुद्धा पब्लिक त्यांना देते, म्हणजेच पॅडी यांना, पंढरीनाथ कांबळे यांना, त्यामुळेच ते 12व्या रँकवर आहेत. तर मित्रांनो, तसंच 11व्या रँकवर आहेत ते म्हणजेच वैभव बिल्डर. तो जो बॉडी बिल्डर आहे वैभव, तो आहे 11व्या रँकवर. तर मित्रांनो, याचा पण काहीसा कॉन्टेंट थोडा कमी असतो बिग बॉसच्या घरामध्ये, म्हणून हा नंबर 11वर आहे वैभव. आणि तसंच मित्रांनो, त्याच्या पुढे नंबर 10वर आहे ती म्हणजेच इरिना. आणि इरिनाबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो, इरिना ही 10व्या रँकवर आहे, कारण पब्लिकचा थोडा सपोर्ट सुद्धा भेटतोय इरिनाला, कारण जी मराठी आपली संस्कृती आहे ती इरिना जपण्याचा प्रयत्न करते, मराठी सुद्धा बोलते, मराठमोळे कपडे सुद्धा आपले ती वेअर करते बिग बॉसच्या घरामध्ये. तुम्ही बघतच असाल बिग बॉस मराठी या सीझन, तर तुम्हाला कळेलच इरिना कशी राहते आणि कशी वागते आणि कशी बोलते ते मराठी भाषेमध्ये. आणि आपले जे मराठी जे मराठी सदस्य गेलेत बिग बॉसच्या घरात त्यांना सुद्धा लाजवेल, कारण ते जे कपडे घालतात ते फॉरेनर टाईपचे घालतात. पण ही जी इरिना आहे ही फॉरेनरच आहे आणि तुम्ही बघितलं असाल तिचा लुक सुद्धा फॉरेनरच आहे ही इरिना. पण ती मराठी शिकण्याचा आणि मराठी बोलण्याचा प्रयत्न करते, त्यावरूनच ही नंबर 10वर आहे. तर मित्रांनो, नंबर 9वर आहे ती म्हणजेच जान्हवी. तर जान्हवीबद्दल बोलायचं गेलं तर आपली मराठी मुलगी आहे, सपोर्ट तर झालाच पाहिजे जान्हवीला सुद्धा आणि सगळ्याच सदस्यांना सपोर्ट आपण केला पाहिजे मराठी माणसांनी. तर मित्रांनो, जान्हवीबद्दल बोलायचं झालं तर काहीसा घरामध्ये एवढा कंटेंट दिसत नाहीये. मध्ये जो राडा झाला होता त्यामध्ये भरपूर कॅमेरा समोर आली होती जान्हवी, त्यामुळेच हिचा नंबर 9वर आहे. तर मित्रांनो, नंबर 8वर आहे ती म्हणजेच रॅपर आर्या जाधव. हिचे तर रॅप भाई जबरदस्त असतात, तुम्ही तर बघितलेच असतील आर्या जाधवचे रॅप आणि मला सुद्धा खूप आवडतात आर्या जाधवचे रॅप. तो एक रॅप जो बोलला होता तिने बिग बॉस स्टाईल असं काय ते बिग बॉस स्टाईलवरून काहीतरी असं हा रॅप होता, खूप प्रचंड व्हायरल झाला होता हा रॅप आर्या जाधवचा, त्यामुळेच ही नंबर 8वर आहे आणि रॅप खूप सुंदर असतात आणि ओट सुद्धा हिला भरपूर जास्त प्रमाणात आहेत मित्रांनो, म्हणूनच ही नंबर 8वर आहे. तर मित्रांनो, नंबर 7वर आहे ते म्हणजेच वर्षाताई उसगावकर. मित्रांनो, वर्षाताई उसगावकर यांच्याबद्दल बोलायचं झालं तर या नंबर 7वर आहे, कारण भरपूर जे जुने लोक आहेत ते वर्षाताईंना सपोर्ट करतात आणि भरपूर प्रचंड अनुभव आहे वर्षाताई उसगावकर यांच्याकडे आणि भरपूर कधीपासून या सिरियल झाले, पिक्चर्स झाले, वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करत असतात आणि भरपूर कधीपासून या फील्डमध्ये त्या आहेत सिरियल आणि पिक्चरच्या. तर मित्रांनो, जुने लोक जे आहेत ते जास्तीत जास्त वोट करायचं त्यांना माहिती नाही आहे, त्यामुळं वर्षाताई उसगावकर यांचे थोडेसे वोट कमी पडतायत बिग बॉसच्या ज्या वोटिंगच्या याच्यामध्ये. तर मित्रांनो, या वर्षाताई उसगावकर त्या 7 नंबरला आहेत आणि तसंच 6 नंबरला आहे तो म्हणजेच अरबाज पटेल. तर मित्रांनो, अरबाज पटेलबद्दल बोलायचं झालं तर जे हिंदी लोक आहेत त्यांचा भरघोस सपोर्ट मिळतोय अरबाज पटेलला, त्यामुळेच वर्षाताईंपेक्षा जास्त वोट्स या अरबाज पटेलला आहेत आणि हा रँक 6वर आहे. तर मित्रांनो, तसंच रँक 6ला होता तो म्हणजेच अरबाज पटेल आणि त्यानंतरच रँक 5 म्हणजेच 5व्या नंबरला आहे ते म्हणजेच अंकिता वालावलकर. तर मराठी सीझन 5 मधली पहिली कॅप्टन बनली ती अंकिता वालावलकर. तर भरपूर सारे फॉलोअर्स आहेत आणि सबस्क्रायबर सुद्धा आहेत अंकिता वालावलकरचे, म्हणून जास्त प्रमाणात हिला वोट मिळाले आहेत. म्हणजेच आपले जे यंग लोक आहेत त्यांच्यापर्यंत ही अंकिता वालावलकर मोठ्या प्रमाणात पोहोचलेली आहे. त्यामुळे भरपूर जे आपल्या माझ्या वयाचे लोक असतील, माझ्यापेक्षा थोडे मोठे असतील, त्यांचे वोट्स भरघोस प्रमाणामध्ये या अंकिताला गेलेले आहेत. तर मित्रांनो, ही अंकिता रँक 5ला आहे. तर मित्रांनो, तसंच रँक 4ला आहे तो म्हणजेच अभिजित सावंत. तर मित्रांनो, हा अभिजित सावंत सिंगर आहे आणि खूप छान छान गाणी गातो, तुम्हाला तर माहितीच असेल, भरपूर व्हायरल सिंगर आहे अभिजित अभिजित सावंत आणि चांगला गेम खेळतोय बिग बॉसच्या घरामध्ये, एकदम प्रामाणिकपणाने गेम खेळतोय, तुम्ही बघितलंच असेल. आणि नवीन नवीन ट्विस्ट सुद्धा आणत असतो घरामध्ये आणि जास्त कॉन्टेंट तयार करतो. तर मित्रांनो, हा सिंगर आहे रँक 4ला आणि याचे वोट सुद्धा जास्त आहेत अंकितापेक्षा, म्हणून हा रँक 4वर आहे. तर मित्रांनो, तसंच टॉप 3 आपण पाहणार आहोत. आता टॉप 3 मध्ये कोण असेल याची तर तुम्हाला आतुरता लागलीच असेल. टॉप 3 मध्ये जी रँक 3ला आहे ती म्हणजेच ही मुलगी आहे. तर मित्रांनो, ही मुलगी म्हणजेच तुम्हाला सांगायची गरज नाही, ॲक्च्युली या मुलीनी भरपूर धुमाकूळ घातला आहे बिग बॉस सीझन 5 मध्ये आणि मला तर वाटते हिच्यामुळेच तो बिग बॉस सीझन 5 सुद्धा सुरू आहे. ती म्हणजेच निक्की तांबोळी. तर हिचे वोट सुद्धा जास्त आहेत मित्रांनो आणि ही रँक 3ला आहे आणि ही हिंदी बिग बॉसमध्ये सुद्धा टॉप 3 मध्ये आली होती, पण ट्रॉफी काय हिला मिळाली नाही हिंदी बिग बॉसची. तर मित्रांनो, तसंच हिंदी बिग बॉस नंतर ही मराठी बिग बॉसमध्ये आलेली आहे आणि मला तर वाटते प्रयत्न तर चालूच आहेत तिचे मराठी बिग बॉसची ट्रॉफी उचलण्याचे. तर तसंच मित्रांनो, हिचे इंस्टाग्रामवर 5 मिलियनपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत आणि भरपूर प्रचंड व्हायरल आहे ही निक्की तांबोळी. साऊथचे पिक्चर झाले, वेब सिरीज झाल्या, भरपूर साऱ्या हिच्या माध्यमातून झालेल्या आहेत. त्यामुळे निक्की तांबोळीचा फॅन फॉलोअर्स सुद्धा भरपूर प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे तिचे वोट्स सुद्धा जास्त आहेत आणि रँक 3ला आहे ती म्हणजेच निक्की तांबोळी. तर मित्रांनो, तसंच रँक 2ला आहे तो म्हणजेच हा मुलगा आहे, म्हणजेच कोल्हापूरचा बादशाह म्हणजेच धनंजय पवार. तर मित्रांनो, धनंजय पवारला सुद्धा मराठी लोकांचा तर भरपूरच सपोर्ट भेटतोय, त्यामुळेच हा धनंजय पवार हा रँक 2ला आहे. आणि मित्रांनो, जी तुम्हाला आतुरता लागली होती तो म्हणजेच रँक 1ला कोण आहे, तो म्हणजे सर्वात फर्स्ट नंबरला आहे तो म्हणजेच आपला मराठी मातीतला मुलगा, एक गरीब घराण्यातला मुलगा, तो म्हणजेच सूरज चव्हाण. तर मित्रांनो, हा म्हणजे बिग बॉस सीझन 5 मध्ये किंग मेकर म्हणून ठरला आहे तो म्हणजे सूरज चव्हाण. तर मित्रांनो, हा एक रील स्टार आहे आणि इंस्टाग्रामवर भरपूर व्हायरल जातात त्याच्या रील्स, त्यामुळेच हा आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, याची जर स्ट्रगल लाईफ पाहायला गेली तर मित्रांनो खूप भयानक आहे आणि ते सर्व स्ट्रगल करून हा आज बिग बॉस मराठी 5च्या घरामध्ये पोचला आहे. तर मित्रांनो, सर्वात जास्त वोट्स आहेत ते म्हणजेच आपल्या सूरज चव्हाणला आणि मी सुद्धा वोट केला आहे सूरज चव्हाणला, तुम्ही सुद्धा करा, कारण आपला एक गरीब घराण्यातला मुलगा आहे, तो पुढे जातोय तर आपल्या सर्वांना आनंद होतोय. आणि तर नक्कीच हा फर्स्ट नंबरला आहे तो म्हणजेच सूरज चव्हाण. तर मित्रांनो, हा घरामध्ये भरपूर कॉन्टेंट तयार करत असतो आणि जे जे याला जे काम दिलं ते करतो, त्यामुळे हा फर्स्ट नंबरला आहे आणि सर्वात जास्त वोट सुद्धा आहेत या सूरज चव्हाणला. तर मित्रांनो, हे होते 1 ते 15 नंबरचे सदस्य जे मी तुम्हाला सांगितले या व्हिडिओमधून. तर ही व्हिडिओ एवढीच होती.
तर या व्हिडिओला मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचा आवडता सदस्य मराठी बिग बॉस 5च्या घरामध्ये कोण आहे ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.